नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील उंदरी या गावात कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे पाटील यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने देण्यात येणाऱ्या पुरस्कारांचे वितरण सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा आणि पूर्वसंध्येला खरीप पीक परिसंवाद व आत्मभान जागृती कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे पाटील स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने दिवंगत सहयोगी अधिष्ठाता व विद्यार्थीप्रिय प्राचार्य कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे पाटील यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी सकाळी वृक्षपूजन व संवर्धन करण्यात आले. नियोजित कार्यक्रमास सुरुवात झाली. उंदरी तालुका केज येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुरस्कार वितरण व शेतकरी मेळा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्याचे उद्घाटन अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन रमेशराव आडसकर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिताताई मुंदडा या होत्या. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून माजी संचालक विस्तार शिक्षण वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी डॉक्टर नागोराव पवार, त्याचबरोबर माजी कुलसचिव वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे डॉक्टर दिगंबरराव चव्हाण या मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांनी दीपप्रज्वलन आणि प्रतिमापूजन केले. त्यानंतर स्मृती प्रतिष्ठानकडून मान्यवरांचा यथोचित सन्मानही करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना प्रतिष्ठानच्या कार्याचा विस्तृत आढावा अनुराधा सूर्यवंशी ठोंबरे लातूर यांनी केला. यावेळी अनुराधा सूर्यवंशी ठोंबरे लातूर यांनी प्रास्ताविक करताना विस्तृत माहिती दिली.
कार्यक्रमाचा आलेख उत्तरोत्तर उंचावण्यासाठी माननीय विजयांना बोराडे, माननीय उमाकांतजी दांगट, ह ब प प्रकाश महाराज बोदले, माननीय सौ आशाताई भिसे, कविता नेरकर मॅडम, डॉक्टर आशा आर्या, आमदार सतीश भाऊ चव्हाण, प्राचार्य बाळासाहेब चव्हाण, माननीय श्री उद्धव बापू आपे आपेगावकर, माजी कुलसचिव श्री दिगंबर चव्हाण, माजी कुलगुरू श्री मधुकररावजी गायकवाड यांसारख्या अनेक तज्ज्ञ, व्यासंगी, अभ्यासू व्यक्तींची उपस्थिती लाभून आणि आशीर्वाद प्राप्त झाले.
या लोकांची केवळ आशीर्वादच प्राप्त झाले नाहीत, तर त्यांनी दिलेली कौतुकाची थाप ही अविस्मरणीय आहे. उदाहरणादाखल सांगायचे झाले तर माननीय श्री विजयांना बोराडे यांनी त्यांच्या मनोगतामध्ये असे उद्गार काढले की ते म्हणाले, मी सिंधू संस्कृती पाहि वाचली, मी हडप्पा संस्कृती वाचली, पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मी ठोंबरे संस्कृती पाहत आहे. आणि हे कौतुक किंवा ही जी थाप आहे, हे स्फूर्ती देणारे उद्गार म्हणजे या कार्यक्रमाचं फलित आहे.
सुरुवातीला अकरा मान्यवरांना कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे पाटील स्मृती पुरस्कार तर अन्य चार जणांना अनुक्रमे स्वर्गीय माणिकराव दादासाहेब ठोंबरे पाटील व स्वर्गीय राणी लक्ष्मीबाई दादासाहेब ठोंबरे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्कार प्रदान करण्यात आले. पुरस्कार प्राप्त मान्यवरात अनिकेत द्वारकादास लोहिया अंबाजोगाई सामाजिक सेवा पुरस्कार दोन हजार चोवीस, दत्ताभाऊ शंकरराव बारगजे बीड सामाजिक सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस, सय्यद रहमान चांद पाशा लातूर भक्त पुंडलिक पुरस्कार दोन हजार चोवीस, डॉक्टर संजय शिवराम पवार तालुका कंधार जिल्हा नांदेड भक्त पुंडलिक पुरस्कार दोन हजार पंचवीस, विनोद नरहरराव रापतवार नागपूर आदर्श बंधू भरत पुरस्कार दोन हजार चोवीस, महावीर साहेबराव मस्के पाटील तालुका वडवणी जिल्हा बीड आदर्श बंधू भरत पुरस्कार दोन हजार पंचवीस, डॉक्टर विनोद विजयकुमार चव्हाण तालुका जिल्हा लातूर पत्रकारिता पुरस्कार दोन हजार चोवीस, प्राध्यापक नानासाहेब निवृत्तीराव गाठाळ पत्रकारिता पुरस्कार दोन हजार पंचवीस, अजीज खुद्दूस सय्यद तालुका जिल्हा लातूर सद्भावना पुरस्कार दोन हजार चोवीस, प्रतिभाताई जयंतराव वानखडे तालुका जिल्हा अमरावती सद्भावना पुरस्कार दोन हजार पंचवीस, डॉक्टर रामधन अंबादास ठोंबरे उंदरी ग्रामभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस, तसेच स्वर्गीय माणिकराव दादासाहेब ठोंबरे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पांडुरंग साहेबराव आवाड तालुका कळंब जिल्हा धाराशिव कुशल कारभारी किसान पुरस्कार दोन हजार चोवीस आणि रेवणसिद्ध भागवत लामतुरे तालुका जिल्हा धाराशिव कुशल कारभारी किसान पुरस्कार दोन हजार पंचवीस, स्वर्गीय राणी लक्ष्मीबाई दादासाहेब ठोंबरे पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शोभा शिवाजी खोगरे अंबाजोगाई कुशल कारभारीण किसान पुरस्कार दोन हजार चोवीस आणि द्वारका प्रतापराव काळे तालुका पूर्णा जिल्हा परभणी कुशल कारभारीण किसान पुरस्कार दोन हजार पंचवीस यांचा समावेश होता.
माझ्यासोबत या प्रतिष्ठाननं अनेक मान्यवरांना गौरवित केले. त्यापैकी दोन हजार चोवीसचे पुरस्कार यावर्षीच वितरित करण्यात आले आहेत. मी या प्रतिष्ठानला खूप शुभेच्छा देतो की कुठल्याही निमित्तानं ते पुरस्कार टाळता आले असते, परंतु त्यांनी टाळले नाहीत. ही मानवता आणि महानता या प्रतिष्ठानमध्ये आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं कौतुक करू.
आज आपण काय करतो? मित्रांनो, एकोणचाळीस वर्ष पोलिसांना सेवा केली, साडेसातशे अवॉर्ड मिळालेले. मी माझ्या एकोणचाळीस वर्षामध्ये कोणाला चहाचा शर्मिंदा नाही, म्हणून हे अंतःकरणातून बोलतोय मी आज.
मला खूप अभिमान आहे, तुम्ही आज मला बोलवलं, माझा सन्मान केला. पण मी ठोंबरे सरला म्हणलं होतं की सर, माझ्यापेक्षा आणखी खूप लोक आहे जे आईची सेवा करतात. ज्यावेळेस मी माझ्या आईला रुबी हॉस्पिटलमध्ये तीन महिने होतो घेऊन, त्यावेळेस आजी I C यूमध्ये मी खाली झोपायचो, आजीची मी केस विचारायचे, तिला साडी नेसवायचो. आजी मला माझी माय अशी मला आशीर्वाद द्यायची भरभरून, हे आशीर्वाद आज मला मिळणार नाही. ज्यांचे आई वडील आहेत त्यांना आज स्वर्ग आहे ह्या जगाच्या पाठीवर. त्यांनी खूप जपा आपल्या आई वडिलाला, खूप सेवा करा.
पुरस्काराचे स्वरूप स्मृतिचिन्ह, सन्मानपत्र, पुष्पहार, फेटा, श्रीफळ असे होते. अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पुरस्कार प्राप्त काही मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
हा सोहळा जो आहे तो एकमेकांच्या वाट्याला येणाऱ्या काटे दूर करण्याचा सोहळा असावा आणि विशेषतः बंधूंच्या नावाने हा पुरस्कार जो दिला गेलेला आहे आणि त्यांचं स्मरण जे या ठिकाणी केलं जात आहे त्याच भावनेपोटी सगळी सज्जन शक्ती जी आहे ती या ठिकाणी एकत्र झालेली आहे. ह्याच्या पलीकडचा दुसरा काही मोठा संदेश असू शकत नाही. आयुष्यामध्ये खूप काही करणारी खूप हात आहेत, खूप कष्टणारी आहेत. बापजे सरांचं फेसबुक पेजवर मी हमेशा पाहतो सगळं, वाचतो सगळं, वेदना समजतात, सगळ्यांना सगळं कळतं, पण कुणाचा वाटेकरी होता येत नाही. पण अप्रत्यक्ष या हाताने का म्हणा त्या हाताने का होणार, कुठं जर काही चांगलं काम होत असेल ते हात जर वाढवायचे असतील तर मला वाटतं हा एक अशा प्रकारचे जे कार्यक्रम आहेत ते एक वेगळ्या पद्धतीची शक्ती जी आहे ती बळ देऊ शकतील.
होतो ठोंबरे सरांच्या आणि मी त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांचा अभ्यास, त्यांची विद्वत्ता या सर्व बाबी मी जवळून बघितलेल्या आहेत आणि त्यांच्या नावाने मला जो पुरस्कार मिळाला त्यासाठी खरोखर मला मनातून आनंद होत आहे.
आमच्या वडिलाची पुण्याई आणि आमचे परमस्नेही आयकॉन पुरस्कार मिळालेले बाबासाहेबजी ठोंबरे साहेब, आणि अशा माणसाच्या नावाने पुरस्कार आहे बालासाहेबजी ठोंबरे पाटील. एक मी छोटंसं उदाहरण देतो की कर्तृत्वान माणसाला आयुष्य कमी मिळतं. इतिहास आहे, कर्तृत्वान माणसं जेवढे जेवढे होतात त्यांना आयुष्य का परमेश्वर कमी देतो काही कळत नाही. व इतिहास जर बघितला तुम्ही, शिवाजी महाराज बघा, संभाजीराजे बघा, आपले जिल्ह्यातलेच नेते बघा, प्रमोदजी महाजन पहा, गोपीनाथजी मुंडे पहा, विलासरावजी देशमुख पहा, आमचे पुतणे दिनेश मस्के पहा. एक कर्तृत्वान पोरगा, पण वयाच्या चौवेचाळीसच्या वर्षी राहून गेला, कुठलंही व्यसन नसणार. आज आमचे बंधू, आमची परंपरा आहे आमच्या कुटुंबाची, शंभरच्या आत आमच्या घरातलं कुणीही गेलं नाही, ही पहिली केस.
शंभर वर्षानंतरच सगळे गेले. आमचे आई शंभर वर्षे, वडील एकशे चार वर्षे, आजोबा एकशे आठ वर्षे. आमचे वडील आदरणीय रमेशरावजीच्या वडिलाबरोबर झेडपी मेंबर होते, सुंदरराव साहेबाबरोबर अविरोध झेडपी मेंबर होते.
सांगायचं म्हणजे माननीय प्राचार्य ठोंबरे सर, मला हा भाग अतिशय म्हणजे मी पहिल्यांदा मराठवाड्यात आलेले अमरावती विभागातून माझी कन्या लातूरला बायोटेक्नॉलॉजी कॉलेजला एस आर ए या पोस्टवर काम करते आहे. त्यामुळे आमचा संबंध बाबासाहेब ठोंबरेंशी आला आणि या माध्यमातून त्यांनी आज या गावाचं दर्शन घडवलं. या सर्व गावातील माझे बंधू भगिनी, उपस्थित सर्व गणमान्य नागरिक यांना वंदन करून हे जे आज कार्यक्रम प्रत्येक क्षेत्रात त्यांनी एक एक व्यक्ती, उत्तम अशी व्यक्ती निवडून काढलेली.
मित्र हो, हा पुरस्कार शोभा खोगरेंना सेंद्रिय शेती, पर्यावरण, वृक्षारोपण या संदर्भात दिलेला आहे. शोभा खोगरे आणि मी, आम्ही दोघं नवरा बायको रविवारी आमच्या शेतात जात असतो, जात होतो. आज त्या हयात नाही. आम आमच्या शेतामध्ये दोन हजार दोनपासून ते आजपर्यंत गांडूळ खत निर्मिती प्रकल्प आहे. तोच आमच्या संस्थेचे जय सेवा ग्रामीण विकास मंडळामध्येही तो प्रकल्प आहे.
तसं जे खरं आणि चांगली कामं आहेत ती चांगली कामं हे प्रसिद्धी आपण या ठिकाणी जर जास्त केली आणि याच बीड जिल्ह्यामध्ये मला सांगा की सगळीकडे जे चांगलं काम केलेले आहेत, भरत पुरस्कार असेल, कुशल कारभारी असेल, विविध प्रकारचे पुरस्कार हे पण याच बीड जिल्ह्यामधून आपल्याला दिले जातात आणि सतत दहा वर्षापासून चालू काम हे काम असंच सतत आपलं चालू राहील. एक थोडक्यामध्ये कुशल कारभारी म्हणून मला या ठिकाणी पुरस्कार दिलेला आहे. कुटुंब लहान सुख महान याच्यातला मी नाही, कारण आमचा जन्म झाला त्यावेळेस आशीर्वाद देताना जुनी मंडळी आशीर्वाद द्यायची, अष्टपुत्र सौभाग्यवती भव, त्या काळातली आमची जन्म आहे.
माझ्या आईसहित पाच बहिणी आहेत आणि मी मावस भाऊ आणि मावस बहिणी हे सगळे मिळून आम्ही सत्तावीस जण आहोत. तर मला कुटुंब सांगतो. आणि चार भावाची लग्न झाली, चारही भावांना ज्या सासरवाडी आम्ही केलेल्या आहेत कमीत कमी पाच ते सात मेहुणे मेहुणे आहेत.
कदाचित दहाव्या पुण्यस्मरणापर्यंत पन्नास ते साठ पुरस्कार या कुटुंबाने दिले असतील. आणि हे पुरस्कार प्राप्त जे सद्गृहस्थ आहेत त्यांना परमेश्वराने ज्या वेळेला विचारलं किंवा तुम्हाला पृथ्वीतलावरती पाठवतोय आणि तुम्ही जावा, त्यावेळेला माझ्यासहित सगळ्या पुरस्कार प्राप्त महनीय व्यक्तींनी परमेश्वराला हे मागणं मागितलेलं असेल की भगवंता तुम्ही मला द्यायचा असेल तर असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरीही सुगंध दरवळत राहावा, असं कार्य आमच्या हातून घडवून घेत असतील तर आम्हाला पाठव, अन्यथा आम्हाला पाठवू नको. कदाचित हीच मागणी सर्वांनी केलेली असेल.
यावेळी या कार्यक्रमाबद्दल तसेच अतिशय उत्तम असं मार्गदर्शन डॉक्टर नागोराव पवार यांनीही मार्गदर्शन केले.
कार्याने जाहीर करत राहिले तर वेगवेगळ्या स्तरातील लोकांना भावना तयार होऊन त्यांच्यामध्ये एक प्रकारची उन्नती तयार होते आणि ती सेवा धर्म करण्यासाठी, समाजसेवा करण्यासाठी पुढाकार घेऊ शकतात. त्यासाठी ही एक प्रतिष्ठान अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे किंवा आहे. त्याचप्रमाणे या कुटुंबाशी तर आमचे संबंध आहेत हे मी आपणास सांगितलेलंच आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्याशी माझे थोडेसे संबंध आहेत.
यावेळी उद्घाटक म्हणून बोलताना रमेशराव आडसकर यांनी सांगितले की ठोंबरे आणि आडसकर परिवाराचा जुना स्नेहबंध आहे. आई वडिलांची सेवा करणारे, सेवाभाव जोपासणारे, माणुसकी जिवंत ठेवणाऱ्या, एकत्र कुटुंब पद्धतीचा आदर्श टिकवून ठेवणाऱ्या, सेंद्रिय शेतीतील कार्य व प्रयोगशील शेतकरी बांधवांना प्रेरणा व बळ देणारे, पत्रकारिता, संगीत, शिक्षण, समाजसेवा, आरोग्य, कृषी, साहित्य, सहकार, विधी प्रशासन, उद्योग, व्यवसाय तसेच राष्ट्रीय एकात्मता व सामाजिक बांधिलकी जोपासून विविध क्षेत्रात निस्वार्थपणे व समर्पित भावनेतून कार्य करणाऱ्या आदर्श व्यक्तिमत्वांचा ठोंबरे कुटुंबीय दरवर्षी पुरस्कार देऊन सन्मानित करते, हे अभिनंदनीय कार्य आहे, असेही त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
ठोंबरे पाटील स्मृती प्रतिष्ठानच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी जे बंधू बालासाहेबजी ठोंबरे यांनी अतिशय दर्जेदार कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. हा पुरस्कार दोन वर्षाचा पुरस्कार आहे. दर्जेदार कार्यक्रम आपल्या बंधूच्या स्मरणार्थ ह्या ठिकाणी डॉक्टर ठोंबरे सर ह्या ठिकाणी ठेवतात. सर्वप्रथम मी त्यांचं ह्या ठिकाणी कौतुक करतो, कारण आपण वडिलाची पुण्यतिथी करतो, पहिल्या वर्षी मोठी करतो, नंतर छोटी करतो, परंतु नंतर विसरून जातो आमचे बापू इथं आहेत. परंतु मी दरवर्षी बघतो की अतिशय संयमी आणि दर्जेदार असं आमचं ठोंबरे कुटुंब ह्या ठिकाणी आपल्या बंधूच्या स्मरणार्थ दरवर्षी कार्यक्रम घेतात, परंतु अतिशय चांगला आणि समाजाला दिशा देणारा हा कार्यक्रम आहे. तुमचं ठोंबरे बंधूंचं खरंच कौतुक आहे की अतिशय बंधुभाव जपून तुम्ही ह्या ठिकाणी कार्यक्रम घेतात.
अध्यक्षीय समारोप करताना आमदार नमिता मुंदडा म्हणाले की हे प्रतिष्ठान चांगले उपक्रम राबवून कर्मयोगी डॉक्टर बालासाहेब ठोंबरे यांचे समर्पित कार्य व संस्काररूपी विचार पुढे नेत आहे. महाराष्ट्रातील विविध भागात व विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आज येथे सन्मान होत आहे, हे कौतुकास्पद आहे. तसेच त्यांनी सर्वांना शुभेच्छाही दिल्या.
उल्लेख करायचा आहे की आपले ठोंबरे साहेबांनी एवढ्या सुंदर पद्धतीने म्हणजे पुरस्कार देणं आणि असे जे आपल्या सोसायटीमध्ये चांगले काम करणारे लोक असतात त्यांना कुठेतरी शोधून त्यांचा वाव करावा हे खूप लोक करतात. पण जे दहा वर्ष सलग जे या तेवढ्याच एन्थुझियाझमने जे ठोंबरे साहेब हा कार्यक्रम घेत आहेत हे ब खरंच बघणं आणि त्याचा वाव करण्यासारखं आहे. अख्ख्या भागातून या राज्यातून चांगल्या पद्धतीने आणि लांबून इकडे उपस्थित राहून ज्या ज्यांचे नावं आहेत ते सगळे इकडे उपस्थित आहेत हे बघून सुद्धा मला खूप आनंद झाला की ह्याच्याने आपल्या सर्वांचं जे प्रेम, आदर, रिस्पेक्ट ठोंबरे कुटुंबासाठी आहे हे इकडे दिसून येतं आणि चांगल्या पद्धतीने आजचा कार्यक्रम इकडे त्यांनी आयोजित केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की माझ्यापेक्षा जास्ती बीड जिल्ह्याचा इतिहास असेल नाहीतर लोकांपर्यंत पोचायचं कसं, आजचे सन्मान पुरस्कार जे आहेत त्यांनी सुद्धा प्रचंड आपल्या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. तर आपल्या सर्वांना मी विनंती करते की ह्याच्या पुढे सुद्धा आपण जे आपला मार्ग पिक केला आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपण ऑलरेडी पुढे खूप गेलेला आहात, पण आपल्या पुढच्या जनरेशनला सुद्धा आपलेच जर आपण संस्कार देऊ शकलो आणि त्याच पद्धतीने पुढच्या जनरेशनने सुद्धा हे असं काम करत राहिलं तर नक्कीच आपल्या ह्या बीड जिल्ह्याचं नाव पुढच्या ह्याच्यामध्ये एकदम I think top one two थ्रीमध्ये जिल्ह्यांमध्ये नाव याचं काहीही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम नाही.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक दिगंबर मोरे यांनी केले, तर ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर सोमनाथ रोडे यांना प्रदान करण्यात आलेल्या सन्मानपत्राचे वाचन करून उपस्थितांचे आभार सहयोगी अधिष्ठाता व प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे यांनी मानले. शेतकरी मेळावा व पुरस्कार वितरण समारंभाची सांगता राष्ट्रगीताने झाली. तत्पूर्वी पूर्वसंध्येला रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी खरीप पीक परिसंवाद व आत्मभान जागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.